नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता माझा चालला चहा. चहा प्यायचा मला आणि हे पण बसले तिथे चहा पिण्यासाठी. ओके, इथं घेतला आहे मी चहा करून. इकडं आणले सगळं असं आहे. त्यात म्हशीचं दूध काढलेलं आहे. आणि साहेब काय कशाला बसलाय?
हा.
कशाला बसलाय?
तुमच्या तोंडाकडे बघून.
<laughs> आमच्या मग वैरण घेऊन आला काय?
आणि
वैरण आणाय गेलं सकाळ सकाळ बरं का. वैरण आणली.
चार पाच पेंडे आणले कमी. तर घास तोडायला, घास थोडा तोडा पाहिजे.
बर.
नाही तर वर नाही तोड.
तोडणार की.
तर आमच्या मिसेसनं काय काय केले तुम्हाला दाखवत बरं का आज. तर बघा, सगळी साफसफाई केली बरं का. हे काय लय म्हणजे लय असे घाण झालं होतं. एक 4-5 दिवस झालं लोटलंच नव्हतं. तर एकदम सुपर साफसफाई केली आहे. ह्या अर्ध्यात असं गाई असते इकडं, थोड्या अशा मेंढ्या आहेत त्या. तर आपल्याला हे पूर्णपणे असं त्या घासापर्यंत ना पूर्ण मारायचे बघा जाळी, पण थोडा वेळ आहे. तर हे असं साफसफाई करून घेतलं बघ, दाखवतो. एकदम स्वच्छच केली. कधीपासून चालू केली?
उशीर.
उशीर.
ते गुरं पाणी पाजली, मेंढरांना टाकलं, त्यांना पाणी ओतलं आणि ह्यालाच लागलं.
हां. हां. बरं, टकाटकच केली की मग.
मग
किती एवढं राहिले काय?
एवढं टाकायचं भरून म्हणजे झालं.
हं.
हे एवढं आराम करून टाक.
आणि ताईन दादा मी सुद्धा काम करत होतो बघा, नाहीतर माणसाला एकटीलाच लावलं काय. मी तिकडे काम करत होतो, मळ्यातनं आलो आणि म्हणलं तर इथं तर साफसफाई चालू आहे. तर मी तिकडे काम करून आलो, माणसाला ताईलाच काम लावलं का एकटीला. मग इथं म्हणलं व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवू काय काय केले आमच्या कारभारणीनं. तर मस्त साफसफाई झाली आहे. चालतंय मग, बघा पुढचा व्हिडिओ. हे जाऊ मळ्यात चालू आहे मग, हिऱ्या टाकून घेतो पूर्ण.
आम्ही चाललेलो बघा इथं यात्रेला. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी यात्रा असते, त्याच्यामुळे देवाला यात्रेला चाललो. इथं अंबिकाची देविकाची यात्रा असते, तिथं चाललेलो आम्ही. तेवढ्यात आम्ही जात असताना रेल्वेचं गेट पडलं, मग तिथून आम्ही चालत आलो. मग ही रेल्वे गेल्यानंतर येतील, तोपर्यंत आम्ही दर्शन घ्यावं म्हटलं.
आणि इथं आलो, देवळात पोचलो तर कसलं मंदिर भारी सजवलं आहे बघा, खूप छान. मंदिरात पोचताच खूप गर्दी होती रांगेमध्ये. मग आम्ही रांगेमध्ये उभं राहून दर्शन घेतलं. आतमध्ये फोन अलाउड नव्हता, मग बाहेरूनच जे मुक्तद्वार असतं तिथूनच प्रयत्न व्हिडिओचा काढण्याचा प्रयत्न केला, पण काही देव दिसत नव्हता. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, बाहेर आलो मंदिराच्या आणि फोटो थोडा व्हिडिओ शूट करावा म्हटलं. मग व्हिडिओ शूट करत बसलो. मी यात्रेत पोहोचलो. मग यात्रेत काहीतरी थोडंसं खावं म्हटल्यावरती काही खावं असं इच्छा नव्हती खायची, पण म्हटलं चला थोडी मिसळ तरी खावं. मग थोडंसं मिसळ आणि वडापाव असं साधंच घेतलं आम्ही.
थांब सर.
आमचं आईस्क्रीम चालू आहे खायला.
इकडे इकडे इकडे. तुम्ही कुठला जरा आईस्क्रीम घेतले बघ खायला मी. दाखवा आईस्क्रीम जरा वर मांडू नीट करून. हा खावा तू पण खा. बस, ओके. कसं कसं दाखवा.
चला, आमची झाली यात्रा फिरून. लाव चला.